वृषभ राशीच्या व्यक्तींना लवकरच कोट्यवधींची पितृसत्ताक जमीन मिळणार आहे. भगवान तुमच्यासाठी चमत्कार करतील. मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ता लगेच व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव नक्की लिहा आणि जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही अनेक वर्षांपासून ज्या दिवसाची वाट पाहत होता तो वेळ आता जवळ येत आहे. मध्ये तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर खूप अडचणी आल्या, पण आता तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे. तुमच्या कुंडलीत असलेल्या ग्रह नक्षत्रांमध्ये होणारे बदल आता तुमच्यासाठी वरदान ठरणार आहेत, कारण लवकरच तुम्हाला कोट्यवधींची पितृसत्ताक जमीन मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यात हे घडणं कोणताही माणूस थांबवू शकणार नाही. वृषभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे आणि कायदेशीर मार्गांनी लढा दिला तर कोणताही माणूस तुमच्यापासून ही कोट्यवधींची मालमत्ता हिरावून घेऊ शकणार नाही. हे संधी तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारासारखी ठरणार आहे, कारण तुमच्या आयुष्यात अचानक लाभ होण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. सध्या शनी आणि राहूची चाल तुमच्यासाठी धन व संपत्तीचे भरघोस योग निर्माण करत आहे. तुम्ही जर तुमच्या आजूबाजूला थोडं लक्ष दिलं, स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत केलं आणि विचारपूर्वक पावलं उचलली तर कितीही शक्तिशाली माणूस का असेना, तुमचा हक्क हिरावू शकणार नाही. तुमच्या कुंडलीतील ग्रह तुमच्या बाजूने कार्य करत आहेत. हे सगळं तुमच्या चांगल्या कर्माचं फळ आहे, ज्यामुळे जमीन जायदादविषयी अचानक लाभ होण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. तुम्ही अनेक वर्षांपासून कौटुंबिक वाद सहन केले आहेत, कायदेशीर लढाया लढल्या आहेत, पण आता नशिबाच्या जोरावर तुम्हाला तुमच्या वाट्याची कोट्यवधींची जमीन मिळणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, त्यामुळे तुमचं भविष्य पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित आणि संपन्न होणार आहे. तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे दुःख, दरिद्रता आणि गरिबी दूर होणार आहे. मिळणारी ही जमीन ही केवळ एक मालमत्ता नाही, तर ती तुमच्या आत्मसन्मानात भर घालणारी ठरणार आहे, कारण तिच्या मिळण्यानंतर समाजात तुमचा मानसन्मान अनेक पटींनी वाढणार आहे. जर या काळात तुम्हाला तुमच्या आवडती कोणतीही जमीन, घर, वाहन किंवा दुकान घेण्याची इच्छा असेल तर हे वेळ अत्यंत अनुकूल आहे. तुम्ही घेतलेलं प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाच्या नवीन शिड्या चढवायला मदत करेल. सध्या शुक्र आणि बृहस्पतीचा योग तुमच्या कुंडलीत धनयोग निर्माण करत आहे, जो संपत्तीच्या व्यवहारात लाभदायक ठरणार आहे.
त्यामुळे तुम्ही घेतलेली कोणतीही मालमत्ता तुम्हाला अनेक पटींनी अधिक लाभ देऊ शकते. लवकरच तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या जीवनात नव्या आनंदाचा आणि यशाचा आरंभ होणार आहे. त्यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख, समृद्धी आणि आनंद खूप वाढणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, लवकरच तुम्हाला कोट्यवधींची पितृसत्ताक मालमत्ता कशी आणि केव्हा मिळणार आहे, यामुळे तुमच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे आणि या काळात तुम्हाला कोणत्या गोष्टींबाबत सतर्क राहणं आवश्यक आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या ग्रह नक्षत्रांनुसार ज्योतिषीय गणनेवरून काही गोष्टींकडे विशेष लक्ष देणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. या काळात शनीच्या साडेसाती किंवा ढियाच्या प्रभावामुळे काही लोक तुमच्या संपत्तीवर डोळा ठेवून बसलेले असतील. म्हणूनच कायदेशीर कागदपत्रांची खातरजमा करणं आणि संपत्तीशी संबंधित सर्व जुन्या रेकॉर्ड्स सांभाळून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही थोडी काळजी घेतली, शहाणपणाने पावलं उचलली आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन मोठा निर्णय घेतला, तर महादेवाच्या कृपेमुळे तुमचे सगळे अडथळे दूर होतील. ग्रहांची स्थिती स्पष्ट सूचित करत आहे की कोणताही शक्तिशाली माणूस तुमचा हक्क हिरावू शकणार नाही. फक्त तुम्ही कायदेशीर प्रक्रियेचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. वृषभ राशीच्या मित्रांनो, या वर्षातील एक विशेष बाब म्हणजे या राशीतील लोकांना पितृसत्ताक संपत्तीसह स्थावर मालमत्ता जसे की घर, जमीन किंवा दुकान खरेदीसाठी अनुकूल संधी मिळणार आहे. सध्या शुक्र आणि बृहस्पतीची युती तुमच्या कुंडलीत धन योग निर्माण करत आहे, जो मालमत्तेच्या व्यवहारासाठी फायदेशीर ठरतो. विशेषतः ज्यांच्या कुंडलीत चतुर्थ भाव मजबूत आहे, त्यांना मोठ्या प्रमाणावर जमीन मिळण्याची शक्यता आहे. काही प्रकरणांमध्ये जुन्या प्लॉट्सचे मूल्य अचानक वाढल्यामुळे कोट्यवधींचा नफा होऊ शकतो. हे शक्य होईल जर खरेदी करताना सर्व कायदेशीर प्रक्रियेचं पालन केलं असेल. तज्ज्ञांच्या मते या वर्षाच्या मध्यात संपत्तीशी संबंधित प्रकरणांमध्ये शुभ बातमी मिळण्याची खूप मोठी शक्यता आहे. पितृसत्ताक जमिनीचे विभाजन किंवा वारसाहक्काशी संबंधित विषय सुटू शकतात, ज्यावर पूर्वी कुटुंबीय किंवा नातेवाईकांचा दबाव होता. तुमच्या कुंडलीत असलेले ग्रह नक्षत्र दर्शवतात की या काळात तुम्हाला विशेष संपत्तीचा लाभ मिळणार आहे. तरीही राहू आणि केतूच्या चालीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. संपत्तीशी संबंधित कोणत्याही करारावर स्वाक्षरी करण्यापूर्वी वकिलाचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे.
काही दिवसांनंतर परिस्थिती पुन्हा तुमच्या बाजूने होईल आणि तुम्हाला पितृसत्ताक मालमत्तेसोबतच शासकीय योजनांतर्गत जमीन वाटप यासारखे फायदेही मिळू शकतात. वृषभ राशीच्या मित्रांनो, हे लक्षात ठेवा की या वर्षी तुमच्या आर्थिक स्थिरतेचा पाया मालमत्ता व्यवस्थापनावर अवलंबून असणार आहे. त्यामुळे कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी अनुभवी ज्योतिषी आणि आर्थिक सल्लागारांचा सल्ला घेणं योग्य ठरेल. जर तुम्हाला शनिदेव महाराजांनी तुमच्या जीवनातील अडथळे दूर करावेत आणि त्यांच्या कृपेमुळे तुम्हाला अपेक्षित यश मिळावं असं वाटत असेल, तर एक उपाय तुम्हाला नक्की करावा लागेल. प्रत्येक शनिवारी काळ्या तिळाचं दान करा आणि शनी मंत्र एष शनिश्चराय नमः याचा नियमित जप करा. असं केल्यामुळे कायदेशीर अडथळ्यांपासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. शेवटी तुमच्यासाठी सर्वात मोठा धडा असा आहे की संपत्तीच्या बाबतीत भावनांवर नियंत्रण ठेवा आणि प्रत्येक निर्णय व्यवहार्यतेच्या निकषांवर घ्या. कौटुंबिक वाद टाळण्यासाठी ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्या आणि वारशात मिळालेली जमीन वाटून किंवा विकून टाकण्याऐवजी तिच्या योग्य देखभालीकडे लक्ष द्या. लक्षात ठेवा, शनिदेवाच्या कृपेने यावेळी कोणताही व्यक्ती तुमच्या हक्काचं संपत्ती हिरावून घेऊ शकणार नाही. फक्त तुम्ही तुमच्या बुद्धीने आणि संयमाने निर्णय घेतले पाहिजे. वृषभ राशीच्या मित्रांनो, हा काळ या राशीच्या जातकांसाठी अत्यंत खास आणि शुभ संकेत घेऊन आलेला आहे. वर्षानुवर्षे केलेल्या मेहनतीचं, संघर्षाचं आणि संयमाचं फळ आता तुम्हाला मिळायला लागलं आहे. विशेषतः त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात पितृसत्ताक जमीन आहे किंवा ज्यांच्या कुटुंबात जमिनीच्या वाद चालू आहेत. हा काळ त्यांच्या जीवनात नवीन आशा आणि नवीन यश घेऊन आलेला आहे.